मैदानामध्ये नऊ सेमी झाले नऊ गाड्या फायनल साठी पात्र झाल्या आणि नऊ गाड्यांच्या मध्ये फायनल मध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये या ठिकाणी सहा गाड्या उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी झाल्या त्या सहा गाड्या फक्त नाव वाचतोय बैलगाडी मालक बैलांचं आणि याचं नाव घेतलं जाणार आहे फक्त त्यांच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या केल्या जातील चषकासाठी आणि जे बक्षिसाची रक्कम आहे ती एकत्रित केली जाईल आणि सर्वांना समान वाटून दिली जाईल असं आयोजकांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी पंचानी दिलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी निकाल जाहीर केला जातो आहे आजच्या मैदानातील पहिली उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी गाडी आहे विठ्ठल ढेकळे एकशे तास क्रमांक एक वरून पाहलेली गाडी सुंदर असे गाडी पहा विठ्ठल ढेकळे एकशे याची या ठिकाणी सुंदर गाडी पहाले डावीला पहा संभाजीनगर एक्सप्रेस संतोष शेट चलसे बलरामपुरे सरवण खान यांचा या ठिकाणी आणि त्याच्या संग्राम गाडी संग्रामची गाडी ते आजच्या महिला या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले आदरणीय जगदीपदा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य करार तालुक्यातलं एक ओपन भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील दुसरी उत्तेर् नाटक क्रमांकाची मानकरी आहे तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी आदिरा राजेंद्र माने मार्तंड ग्रुप गोळेश्वर ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तीर्नाटक क्रमांकासाठी पात्र सुंदर असे गाडी पाहिली आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी <Sanye> <Sanye> आदिरा राजेंद्र माने मार्थ ग्रुप गोळेश्वर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं गावीला ला पाहला शिवराज बाब हिंगोले कराड एसआय ग्रुप कराड रिस्क ग्रुप कराड निर्लेकरांचा या ठिकाणी लखन पाळला आणि त्याच्याजला उजला पाहला साई सागर पुणे बारामती याचा या ठिकाणी पक्षा पाला, पाला ने, ने गारी, सुंदर सुंदरची गाडी पाहिली लक्ष आणि गाडी लखन आणि गाडी सुंदर गाडी आणि छोट्या डावर्णी त्याच्या आजच्या या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील त्रिस्त्री उत्तीर्नाटक क्रमांकाची मानकरी गाडी आदरणीय दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली आयोजित कराड तालुक्यातलं एक मानाचं परंपरेचं मैदान आणि आजच्या मैदानातील तिसरी उत्तीर्नाटक क्रमांकाची गाडी आहे तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी जय श्रीराम श्रावणी दत्ता शिंदे श्याम बाबा आस्तेकर सातारा या गाडीचा श्रीराम क्रमांक श्रावणी दत्ता शिंदे पटकळ श्याम बाबा टेकर याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं सुंदर गाडी पाय दावीला पारा शालिग्राम चोरगे मारुगडवाडी पारा चालक शालिग्राम चोरगे मारुगडवाडी याचा स्वामी आणि त्याच्या त्याच्याजला गुंडा पवार नांदवा याचा या ठिकाणी सुंदर पहाडा सुंदरची गाडी पाहिली स्वामी आणि सुंदरची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबर उत्तेजनाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील नाटक क्रमांकाचे चौथे बैलगाडी मालक आहेत आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुंदर असं मैदान झालं त्या मैदानातील चौथे उत्तेज्ञार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून राहिली गाडी श्रीनाथ साय प्रसन्न मोहिल सेट सुसगाव डबल महाराष्ट्र केसरी पलवान आर दादा पाटील भालवणी या गाडीचा उत्तेजार्थ क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिले उज्वला पाहाला ना प्रसन्न प्रसादर धुमा सुजगाव सचिन शेलगड वरचे आणि अर्णव सालुके यांचा या ठिकाणी बक्कासूर पळाला आणि त्याच्याजला सदाभाऊ कदम मास्तर रेटवेकर यांचा या ठिकाणी पळाला पाळाला सुंदराची गाडी बक्का बक्कासूर आणि महिब्याची गाडी सुंदर गाडी आणि बबलो च्या ते याच्या मैदाना या ठिकाणी उत्तेजनाचे मालिकरी ठरले आरणीय शिवरा दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडेगाव हवेली कराड तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं मैदान कराड तालुक्यातलं एक परंपरेचं मैदान झालं आणि या मैदानातील पाचवी उत्तीर्णार्थ क्रमांकाची गाडी आहे तास क्रमांक सहा वरून आली गाडी श्री शिवसाई प्रसन्न सचिन कन्से वाघेरी साईराट आणि लक्षाची गाडी ही आजच्या मैदानातील पाचवी उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी गाडी सुंदर असे गाडी पाहले शिवताई प्रसन्न सचिन कन्से वाघेरी यांच्या या ठिकाणी नावावरती नशीर बाजमाव सुंदर असे गाडी पाहले डावीला संदीप उर्फ पिंटू शेट मोडक वडके यांचा या ठिकाणी सुंदर उर्फ कॉकटेल आणि जुला पाला वैष्णवी मोहनराव मध्ये एम एम ग्रुप पेटनाका यांचा या ठिकाणी राजा सुंदरची गाडी पाहली कॉकटेल आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि बाळवी डायवर मांडवी ते याच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनाचे मालिकारी ठरले उत्ते नाटक क्रमांकाची गाडी तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी श्री बडे बाबा असिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगड पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावी उत्तीर्ण क्रमांक म्हणून पात्र सुंदरसे गाडी पाळाले उजुला पळाला बडे बाबा बसव शिवान तुषार घोरपडे सदा शिवगड स्वर्गीय शेठ फडके दादा सरकार विगर पणवेल याचा या ठिकाणी सर्जा पळाला आणि त्याच्या दावी ला सुरले आणि शिरोडेकरांचा निशान पळाला सुंदर गाडे पळाले सर्जा आणि निशांचे गाडी तेही आजच्या मैदाना या ठिकाणी उत्तेजनाचे मारेकरी ठरले या ठिकाणी शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय जगदीश दादा जगताप त्याचबरोबर यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त परंपरेचे एक भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि तीन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली तृतीय द्वितीय आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत नऊ वरून आवलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा शाळगाव कालगाव या गाडीचा तृतीय क्रमांक असे गाडी पाहली ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा शाळगाव कालगाव यांच्या या ठिकाणी नावावरती नशी आजमावलं सुंदर असे या ठिकाणी गावचा साज पाहला दहावीला पाला, पाला सिशा रुपेश पवार निलेश पाटील सावकार कालेकर यांचा या ठिकाणी सुंदर पाळाला आणि त्याच्यातला उजवीला आबी साळुके कालेकर यांचा या ठिकाणी दबंग पाळाला सुंदर असा या ठिकाणी गावचा साज पारा आणि सुंदर ते आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील ध्वते क्रमांकाचे मानकरी आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं शिवरा दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली कराड तालुका यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं कराड तालुक्यातलं एक मानाचं मैदान आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक आठ वरून आलेली गाडी काळूबाई प्रसन्न मोरदरी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी ढावी काळूबाई प्रसन्न मोरदरे रोहिदास बापू चोरगे सोपनबाब चोरगे दादा जगदाई वलखड यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि त्याच्या जोडला लाला सोपाल देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलट सुंदर सुंदरची गाडी पाहडे हरणे आणि बुलटची गाडी सुंदर गाडी आणली या ठिकाणी बारीकदावर देवराष्ट्रे कराणे ते आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आदरणीय जगदीश दादा जगताप वडगाव हवेली यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान जे मैदान संपन्न झालं शिवरा दादा जगताप युवा प्रतिष्ठान यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी कारण नशीब आजमावत असताना या ठिकाणी नसीबाने साथ देत नव्हतं पण आज या ठिकाणी साथ दिली ताज क्रमांक दोन वरून पाहली गाडी बाबू शेठ माने घरणे की निशल गार्डन कात्रज या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिली दावीला पाहाला बाबू सेट माने घरणेगे बाळासाहेब माने घरणेगे यांचा या ठिकाणी राजा आणि त्यांच्या उजवूला पाहला यांचा या ठिकाणी सप्त केसरी सुंदर सुंदर असे गाडी पाले राजाने सुंदर चिगाडे सुंदर गाडी आणि प्रचांड्यावर चिदर करणे त्याच्या मैदा मैदानातील भव्य दिव्य मैदानातील एक नंबर चे मार्गे पुनर्श्रद्धा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मार्ग